नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो मी माहेरी आलेली आहे आणि मस्त माहेर पण एन्जॉय करत आहे. चला तर आज दिवसभर काय काय करते ते सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay tune. दादाचे केस विचरून देताय चिऊ. अरे बापरे, हुशार झालं बाळ. अरे चेहऱ्याला लागेल ना बाबा कंगवा, केस विचार फक्त. कशा हा तसं, व्हेरी गुड. उभं राहू दे रे तिला, उभं राहू दे. बापरे,
भान करत.
किती आगाऊ.
हो हो हो, ये. हात काढ. हा यो आयो.
अडकली का?
आता वरती कर.
पिऊ नको रे बाळा, त्रास नको देऊ, तू खूप त्रास देतो तिला.
तिच्या मनानं.
एवढूस बाळ आहे चिऊ तू, एवढूस बाळ आहे बाळा. हा आता इकडे का मोर्चा वळवला? दादा कुठे आहे? दाखव मला.
हा, काढ बाळा, आपलं काढ बरं ते जेवायचं काढ त्याच्यातून.
गाडीवर जाऊ, गाडीवर जाऊ. आप्पाजी बाय कर, बाय कर. या म्हणा घरी, घरी जा म्हणा, जा घरी.
अरे काढून देता की काय तुम्ही दोघ जण?
जा म्हणा घरी, जा म्हणा, आम्हाला नाही पाहिजे. जा म्हणा घरी, जा म्हणा तुम्ही.
ठीक आहे.
जा घरी.
ठीक आहे.
नाही काही.
फ्रेंड, आजच हे पार्सल आलेलं आहे आणि पर्पल वरनं बोलवलेलं आहे. हे खादीचं क्लिन्झर आहे आणि याची प्राइस आहे 195, पण हे सेलमध्ये मिळालेलं आहे. सोबतच हे स्क्रब आहे, पपाया स्क्रब, आणि याची प्राइस पण 299 आहे आणि यामध्ये पण बरंचसं डिस्काउंट मिळालेलं आहे. सो आता आम्ही छान क्लीनअप करणार आहोत.
माहेरी आल्यावर माझी भावजे मला एकाही कामाला हात लावू देत नाही. सारखी ताई ही खाता का, ते पाहिजे का, ते पाहिजे का, सतत मागे मागे करते. तर म्हटलं ती पण दमली असेल तर चला आज तिची पण थोडीशी सेवा करूयात. तर तिचा क्लीनअप इथे चालू आहे. आणि हे आहे खादीचं क्लिन्झर. खूप छान क्लिन्झर वाटलं मला हे आणि त्याचा जो स्मेल आहे तो खूपच रिलॅक्सिंग आहे. आणि इथे फर्स्ट स्टेप आहे ती म्हणजे क्लिन्झिंग मी करून देते आहे. आणि क्लिन्झिंग झाल्यावर आपल्याला यूज करायचं आहे स्क्रब. तर क्लिन्झिंग इथे मी छान हलक्या हाताने व्यवस्थित क्लिन्झिंग करून देत आहे. त्यानंतर क्लिन्झर सर्व पुसून घेतलं आणि त्यानंतर इथे स्क्रब अप्लाय केलेला आहे. स्क्रब पण अगदी हलक्या हाताने आपल्याला फक्त 2 मिनटं करायचं आहे. स्क्रब जास्त वेळ अजिबात करायचं नाही. त्यानंतर हे आहे मसाज जेल ॲलोवेराचं आणि याच्यामध्ये छान छोटे छोटे क्रिस्टल आलेत आणि खूप छान दिसतंय दिसायला पण आणि छान वाटलं मला मसाज करतानासुद्धा. तर त्यानंतर छान इथे मसाज करत आहे. मसाज मी जवळपास 10 मिनटं केलेली आहे आणि छान व्यवस्थित. आता सर्व स्टेप मला इतक्या अशा परफेक्ट जमत नाहीत, पण जशा जमतात तशा मी इथे स्टेप यूज करून मसाज केलेली आहे चेहऱ्याला, सोबतच गळ्यालासुद्धा. आपण ना महिन्याला जरी फेशियल करू शकत नसलो ना तरी क्लीनअप तरी करायला पाहिजे. पार्लरमध्ये जाऊनच केलं पाहिजे असं नाही, आपण घरीसुद्धा क्लीनअप करू शकतो आणि घरातल्या वस्तू, किचनमधल्या वस्तू वापरूनसुद्धा खूप छान क्लीनअप होतं. पण इथे आता प्रोडक्ट आहे तर आम्ही तेच यूज करत आहोत. आणि हे सुपर फूडचं जे फेस पॅक आहे ते मायग्लॅमवरनं बोलवलेलं आहे आणि हे face pack coffee face pack आहे आणि खूप छान आहे. आणि तिला भूतासारखा चेहरा नव्हता दाखवायचा म्हणून ती क्लिप मी डिलीट केलेली आहे.
काय चालू आहे ग तुझं? चहा करते का माझ्यासाठी? चिऊ चिऊ
पण मस्त त्याच्यावर ठेवलं होतं. गॅस पेटव बाळा, धर गॅसला गॅस धर.
काय करते तू? आता गंज ठेव.
हे ठेव आता त्याच्यावर. हे हे इथं ठेव, इथं असं नाही. हे ठेव आता, हे हे ठेव. कुठं ठेवतात ते? जास्त मोठा झाला आमचा गंध.
नाही नाही नाही, तोच ठेवणार ती, तोच ठेवणार.
हा घे. आता तुम्ही घ्या.
तिथं ठेव.
आधी पेटवू दे ग गॅस.
तर माझ्या भाचीला वाटलं माझी आतू थकली असेल क्लीनअप करून, म्हणून चहा करत होती आतूसाठी. आणि आता बराच वेळ झालेला आहे, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता आम्ही मेकअप लुक क्रिएट करत आहोत. तर चला मग आता तुमच्यासोबत तोही शेअर करते. तर मी सर्वात आधी छान मॉइश्चरायझर अप्लाय केलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी प्रायमर यूज करते आहे. हे फिटमीचं प्रायमर आहे, खूप छान आहे. आणि प्रायमर आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात यूज करायचं असतं, त्यामुळे आपलं जे फाउंडेशन किंवा जी क्रीम लावतो आपण ती आपल्या ओपन पोर्समध्ये जाऊन फसत नाही आणि ओपन पोर्स आपले सिंक होतात. तर इथे मी 2 शेड घेतलेले आहेत, एक बीच आणि एक हनी. ते 2 मिक्स करते आहे आणि छान आपल्याला ते अप्लाय करून घ्यायचं आहे संपूर्ण चेहऱ्यावर. आणि आम्ही दोघीही जणीनं खूप जास्त मटके आहोत. आम्ही एकत्र आलोत की आमचे असे काही ना काही कारनामे चालू असतात, दिवसभर आमचा काही ना काही टाइमपास चालू असतो. तर इथे मी प्रायमर पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय केलं आणि त्यानंतर ब्लेंडरच्या मदतीने छान टॅप टॅप करून पूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थित पसरवून घेत आहे. आणि तुम्ही बोटाच्या मदतीने सुद्धा पसरवू शकता, पण मी इथे ब्लेंडर यूज करते आहे. आणि हा ब्लेंडर आपल्याला यूज करायच्या आधी एकदा पाण्यात बुडवून तो छान पिळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा खूप छान आपलं जे फाउंडेशन किंवा जी CC cream असते ती व्यवस्थित ब्लेंड होते. तर इथे चेहऱ्यावर आणि मानेवर मी ब्लेंड करून घेत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात किती व्यवस्थित CC cream संपूर्ण चेहऱ्यावर मी ब्लेंड करून घेतलेली आहे. आणि आता मी तिच्या चेहऱ्याचं काउंटरिंग करून घेत आहे, त्यामुळे चेहऱ्याला व्यवस्थित शेप देता येतो. तर इथे मी ब्राऊन कलर घेतलेला आहे आणि नाकाच्या साईडला इथे काउंटरिंग करून घेत आहे. आपलं नाक जर थोडं जाड असेल किंवा तर काउंटरिंगच्या मदतीने आपण त्याला छान शेप देऊ शकतो. सोबतच इथे गालाला पण मी या साईडला दोन्ही साईडला व्यवस्थित काउंटरिंग करून घेत आहे. आता मी जर डेली मेकअप करत असेल किंवा साधारण बाहेर जायसाठी करत असेल तर मी ह्या सर्व स्टेप फॉलो नाही करत, पण इथे आम्हाला छान तयार होणार आहे, तिला मराठी लुक देणार आहे, नऊवारी घालायचं आहे तिला, त्यामुळे छान मेकअपही छानच झाला पाहिजे, म्हणून सर्व स्टेप व्यवस्थित फॉलो करत आहे. तर इथे मी छान काउंटरिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते सर्व छान ब्लेंडही करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, नाहीतर त्या रेषा जशाच्या तशा दिसतात, त्यामुळे त्या अतिशय व्यवस्थित मी इथे ब्लेंड करून घेते आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्याला छान शेप येतो. जर चेहरा मोठा असेल, गोल असेल किंवा आबडधोबड असेल तर आपण काउंटरिंग करून त्याला खूप छान शेप देऊ शकतो.
तर इथे मी सर्व चेहऱ्याला व्यवस्थित काउंटरिंग करून घेत आहे. नाकावर, चीक बोनच्या थोडं खाली आणि इथे खालच्या साईडला काय म्हणतात त्याला इथे पण, तर व्यवस्थित काउंटरिंग करून सोबतच ते व्यवस्थित ब्लेंडही करून घेत आहे, म्हणजे ते दिसायला व्यवस्थित दिसेल. आणि त्यानंतर आपल्याला इथे करायचं आहे आय मेकअप. तर सर्वात आधी मी आयब्रो सेट करून घेत असते नेहमी, कारण सर्व मेकअप झाल्यावर मग आपण आयब्रो सेट करायला मात्र विसरतो आणि मग त्या डार्क नाहीत दिसत, त्यामुळे छान दिसत नाहीत. आणि आयब्रो पेन्सिल यूज केल्यानंतर इथे मी ब्रशच्या मदतीने त्या व्यवस्थित सेट करून घेत आहे. आणि ब्रश यूज केल्याने काय होतं, कुठं जर एखाद्या ठिकाणी एक्स्ट्रा लागलं असेल ते सुद्धा निघून जातं आणि आयब्रो एकसारख्या सेट होतात. आणि त्यानंतर आता आय शॅडो लावायला सुरुवात केलेली आहे. आय शॅडो निवडतानाही तिच्या पातळचा जो शेड होता त्यानुसार शेड इथे कलर आहे त्यानुसार मी शेड इथे निवडलेला आहे. तिला पिंक आय शॅडो लावायचा होता, तर त्यानुसार, कारण ब्लाऊज पिंक कलरचा आहे, तर इथे मी पिंक आय शॅडो इथे लावून घेत आहे दोन्ही डोळ्यांना. मला मेकअपची म्हणजे प्रचंड आवड आहे, करायला आवडतं आणि करून द्यायलाही आवडतं. आणि हा आमचा दोघींचाही खूप आवडता टाइमपास आहे. आम्ही प्रत्येक वेळेस असं काही ना काहीतरी करत असतो. तर इथे पियू पण खूप जास्त मध्ये मध्ये करत होता आणि डिस्टर्ब करत होता. आणि लाईन गेलेली असल्यामुळे खरंच म्हणजे गरमी पण होत होती आणि थोडा अंधार अंधार पण दिसत होता, तरीसुद्धा आम्ही मेकअप कंप्लीट केला. तर इथे माझं डोळ्याचं मेकअप चालू आहे. इथे दोन शेड यूज केले, एक पिंक आणि ब्राऊन. तर तुम्हाला इथे मला वाटत आहे की क्लिअर दिसत नसेल, कारण कॅमेरा हा फक्त खिडकीमध्ये ठेवलेला होता, कारण कॅमेरा ट्रायपॉड नाही आहे आणि कोणी कॅमेरामॅन पण आमच्याकडे नव्हता, तर त्यामुळे सो तर तरीसुद्धा छान इथे मेकअप करत आहोत. आणि त्यानंतर आता आय शॅडो लावून झालेला आहे, सोबत मी थोडंसं ग्लिटर पण यूज केलेलं आहे आणि I liner पण इथे मी लावलेलं आहे. आमच्याकडे ब्लशर नाही आहे किंवा हायलायटर पण नाही आहे, सो या आय शॅडो किटमधलेच काही असे जे शेड आहे तेच इथे आम्ही ब्लशर आणि हायलायटर म्हणून यूज करत आहोत. तर इथे छान थोडासा पिंकिश असा न्यूड पिंकिश कलर घेतलेला आहे आणि तो ॲज अ ब्लशर इथे आम्ही यूज करत आहोत. आणि त्यामधलाच एक खूप छान असा कलर होता, गोल्डन कलर होता, तर तो मी हायलायटर म्हणून यूज केलेला आहे. तर बघा, तर हायलायटर पण खूप छान दिसते आहे. आणि हायलायटर आपल्याला चीकबोनच्या वर, नाकावर थोडंसं आपण टिकली लावतो तिथे आणि थोडंसं डोळ्याच्या कडेला असं यूज करायचं असतं. चला, आय मेकअप तर इथे डन झालेला आहे. आणि त्यानंतर लास्ट पण not a least म्हणजेच लिपस्टिक. तर इथे लिपस्टिकसुद्धा लावून घेतलेली आहे.
आणि आता छोटीशी एक टिकली इथे लावते आहे आणि झाला आपला मेकअप डन. तर आता चेहऱ्याचा मेकअप तरी इथे झालेला आहे, फक्त आता तो सेट व्हावा यासाठी थोडंसं कॉम्पॅक्टच लावून घेते आहे. तर झालेला आहे आता फेस मेकअप डन. यानंतर करायची आहे हेअरस्टाईल. तर हेअरस्टाईल अतिशय सिंपल करणार आहोत. तर इथे मधनं असं पार्टिशन केलेलं आहे आणि जे बॅक साईडचे केस आहेत त्याला बॅक कोमिंग इथे मी करून घेत आहे. आणि आपलं जे पफ पाडायची पिन असते त्याच्या मदतीनेच इथे मी पफ पाडून घेत आहे बॅक साईडला. आणि बॅक कोमिंगमुळे ना की पफ पाडताना खूप जास्त इझी जातं आणि तो छान मोठा पण होतो आणि व्यवस्थित राहतोसुद्धा. तर इथे मी समोरच्या केसांना पण बॅक कोमिंग करून घेत आहे, कारण हेअरस्टाईल करायला आमच्याकडे फारसा वेळ नव्हता. तर बॅक साईडला मी पफ पाडून घेतलेला आहे आणि त्यानंतर जे डोनट असतं त्याच्या मदतीनेच इथे मी छान जुडा घालून घेत आहे. तिची केस खूप लांब आहेत त्यामुळे जुडा पण खूप छान मोठा आणि व्यवस्थित पडला आहे. तर इथे अशा प्रकारे डोनटवर सर्वीकडे केस पसरवलेत, त्यावर छोटंसं एक रबर लावलं आणि जे एक्स्ट्राचे केस आहेत ते छान त्याच्याभोवती गुंडाळून घेतले. आणि त्यानंतर आता समोरच्या साईडने पण छान व्यवस्थित बॅक कोमिंग करून जे दोन्ही साईडने केस व्यवस्थित विचरून अशा प्रकारे ट्विस्ट करून ते बॅक साईडला जुड्याभोवतीच इथे मी गुंडाळून घेत आहे. आणि आपली खूप सिंपल पण सुंदर अशी हेअरस्टाईल तयार झालेली आहे. आणि त्यानंतर सोनूने छान पातळ घातलं, सोबतच दागिनेसुद्धा घातले. आणि आत्ता बघू शकता तुम्ही फायनल लुक. तर बघा असा झालेला आहे पिंकी पिंकी छान असा मेकअप लुक. आणि I makeup जमला की नाही मला नक्की कमेंट करून सांगाल. तर बघा अशी तयार झालेली आहे आमची नवरीबाई. तर हा तिचं सॉरी हे तिचं लग्नातलंच पातळ आहे आणि किती सुंदर अशी दिसत आहे. तर चिऊ इथे खूप जास्त डिस्टर्ब करत होती, त्यामुळे जास्त फोटोही काढता आले नाही आणि व्हिडिओही काढता आलेले नाही आहेत. पण मेकअप कसा जमला हे मला कमेंट करून नक्की सांगा, जमला की नाही हेही सांगा. तर अशा प्रकारे छान मेकअप झालेला आहे. जुडा पण तुम्ही बघू शकता किती क्लीन आणि व्यवस्थित झालेला आहे, सोबत हेअरस्टाईल आणि मेकअपसुद्धा. नक्की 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 कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा मेकअप लुक कसा वाटला ते. तर चला पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.